नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule मनपा प्रभाग क्रमांक सातमध्ये आज मोठ्या उत्साहात प्रचाराला सुरुवात करण्यात आली. प्रभाग क्रमांक सातमध्ये भाजपचे उमेदवार वंदना भामरे, रंगनाथ ठाकरे, रुपाली पाटील, विजय देवरे हे उमेदवार असून यांनी आज आपल्या शेकडो समर्थकांसह प्रचाराला सुरुवात केली असून नागरिकांतून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे.
नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीनिमित्त आम्ही प्रभाग क्रमांक सातमधून उमेदवारी करतोय. त्याच्यानिमित्त एक प्रभाग क्रमांक सातमधील अ प्रभागात अ याच्यात सौ वंदनाताई भामरे, तसेच ब मधून रंगनाथ ठाकरे, क मधून माझ्या धर्मपत्नी सौ रुपाली पाटील आणि ड प्रभागातून ड वर्गातून आपले विजय आनंद देवरे हे उमेदवारी करत आहेत. तसेच आम्ही भारतीय जनता पार्टीचा अजेंडा घेऊन या प्रभागात पुढे येत आहोत आणि जे मागचे राहिलेले कामं आहेत भारतीय जनता पार्टीचे, जे राहिलेले कामं आहेत भारतीय आपले ड्रेनेज लाईनचे जे अपूर्ण कामं आहेत ते पूर्ण कसे होतील आणि जे आपल्या गावाचा मेन प्रश्न आहे, मुख्य प्रश्न आहे, आपले जे गावांचा सिटी सर्वे लागू करायचा आहे पूर्ण गावांना, तो सिटी सर्वेचा प्रश्न असेल आणि जे रस्ते असतील, पाण्याची लाईन असेल, ते कसे प प्रकारे पूर्ण करता येईल हा प्रश्न आम्ही महापालिकेत मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या त्या निमित्ताने आम्ही जनतेपुढे जाऊन आशीर्वाद रूपी मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी प्रभागात फिरत आहोत आणि भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या पंधरा तारखेच्या पंधरा तारखेला भरघोस मतांनी चारही उमेदवारांना मतदान करून विजयी करा एवढीच मी नम्र विनंती करतो.
सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर Dhule महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या सात नंबर प्रभागातून मी स्वतः अ गट अ वंदना संजय भामरे, ब रंगनाथदादा ठाकरे, सॉरी क रंगनाथ ब रंगनाथदादा ठाकरे, क रुपालीताई खैरनार आणि ड बिजूनाना देवरे अशा मी चार उमेदवार आमच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीने आणि आमच्या सर्व प्रमुख वरिष्ठ नेत्यांनी आमच्यावर विश्वास दाखवत आम्हाला अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. या विश्वासाला आम्ही नक्कीच पात्र ठरू. आमच्या संपूर्ण प्रभागातील जनतेला मी विनंतीपूर्वक आश्वासन करते की आपल्या सर्व ज्या पायाभूत सुविधा ज्या अपूर्ण राहिलेल्या आहेत, जी जी विकास कामं राहिलेली आहेत ती संपूर्ण विकास विकास कामं करण्याची पूर्णतः जबाबदारी आम्ही चारही उमेदवार घेतो. आपण सगळे मायबाप जनता, ना नागरिक, आमचे सगळे मतदार बांधव, आपण सगळ्यांनी संपूर्ण पॅनल संपूर्ण पॅनल भरघोस मतांनी आपण विजयी करायचा आहे आणि आशीर्वादरूपी मतदान देऊन आम्हाला आपण भरघोस मताने विन विनर करून आम्हाला आपल्या सेवेची संधी द्यावी एवढीच मी आपल्याला हात जोडून विनंती करते. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.